नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आज आम्ही आता डेकोरेशन करायला सुरुवात करतोय. आता दोन दिवस राहिले आहे, कारण ताई पण ॲडमिट आहे म्हणून काही तयारी करायला भेटले नाही. मग साधा डेकोरेशन आज कर आता करतोय. बघू शकता, दाखवते तुम्हाला. ताईची पण तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे तिला ॲडमिट केलं आहे. तर आता बघू शकतात, आम्ही डेकोरेशन करतोय, पण साधंच करतोय. आता व्हिडिओ येत नाही कारण की आम्हाला दवाखान्यात जायला लागतो सारखं सारखं, म्हणून व्हिडिओ येत नाही. पण आम्हाला तुम्ही सपोर्ट करत जावा. चांगलं आल्यावर नक्की व्हिडिओ टाकू आणि गणपतीचे पण आता व्हिडिओ टाकूच. आणि या टायमाला आम्ही सगळं साधं करणार आहे, तुम्हाला दाखवू पण. आता उद्या गणपती आणायचे आहे, ते पण तुम्हाला दाखवणार व्हिडिओ. आम्हाला चांगला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि नवीन असाल तर बेल आयकॉनला सबस्क्राईब करा. चला मग तुम्हाला दाखवतो डेकोरेशन कसा करतोय. इथं आता टेबल जोडतोय आम्ही.
माझं काम तर जायला लागलं जास्त. काम जास्त तर जायला लागलं.
ड्रॉप टाक दोन ते.
ए, ऐकलं काय?
सॅम बघतोय कसा टेबल जोडतोय, तर काय करतायत टेबल जोडताना. तर टेबल बघा लावून झालेला आहे. आत्ताच दवाखान्यातून आली आहे, अजून करायचं डेकोरेशन.
हे बघ, मडक्या एवढी हाय.
इथं आत्ताशी लावून झालेला आहे.
स्वामी त्याच्या बसतात ना.
उद्या आता गणपती आणायचं.
आज
उद्या आपले बाप्पा घरी येतील. उद्या आण आम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवतो, मग उद्या आणणार आहे.
आज ना, पण ह्या वर्षी दोन दिवस आधी.
मग परत पुढचं दाखवते कसं डेकोरेशन संध्याकाळी.
ह्या वर्षी काय मोठा नाही भेट.
कंटिन्यू करा व्हिडिओ. आता इथं डेकोरेशन झालं आलं आहे बघा. या टायमाला साधंच डेकोरेशन केलं आहे, कारण की मला पण बरं नाही, मला पण ॲडमिट केलं होतं.
हा तो वेटिंग वेटिंग वेटिंग.
काल आली मी, गणपती आहे म्हणून.
ते झोपतो.
काय तयारी झाली नाही, आता गणपती बाप्पा आणायचे आहेत.
हम्म.
आज गुरुवार पण आहे, चांगला दिवस आहे.
स्वामींची आहे.
आणि आमच्याकडे गणपती बाप्पा कुठले येणार आहे तुम्हाला दाखवलं आता व्हिडिओमध्ये.
तुम्हाला माहिती आहे कुठचा आहे तो?
आणि आज गुरुवार आहे,
स्वामीवाला.
वरचे कपडे काढून ठेव दाखवतो.
बघा, इथं सगळा पसारा पण पडला आहे.
हो, अजून साफसफाई बाकी आहे.
अजून सगळं बाकी आहे. दवाखान्यात चालू आहे सगळ्या.
आणि इथं आजीची घाई चालू आहे.
चला, आता थोड्या वेळाने जाऊ आम्ही आता गणपती आणायला, मग तुम्हाला दाखवतो. आणि ही आजी नुसती बडबड बडबड करते.
तुम्हाला तुमच्याकडे आहे का कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
चला, असंच व्हिडिओ कंटिन्यू करा.
हॅलो.
आता हे निघाले आहे गणपती आणायला हे साक्षीबाई.
ओ दादा, जा नारळ घे.